महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या न्यूज फिफ्टीन मराठी या चॅनल ला वर सबस्क्राईब करा तसेच इंस्टाग्राम आणि ट्विटरवर वर फॉलो करायला विसरू नका न्यूज फिफ्टीन मराठी आवाज जनसामान्यांचा हा म्हणतो अच्छा ते पुरणीचे वाल्मिकांना का होत आहे बाळाविषयी काहीतरी पोस्ट केली तुम्ही हा ते अण्णा ते म्हणजे गायक आहेत ते आठ दिवस झालं मी आमचे माझं बोलणं झालं होतं आठ दिवस तर तेव्हापासून मी हे केलं त्यांना कॉन्टॅक्ट करायचा प्रयत्न केला पण ते काय गायकच आहेत म्हणजे मी सगळी माहिती घेतली त्या दिवशी त्यांच्या शाळेतल्या एका शिक्षकांचे वडील वारले होते गावाकडे त्यांच्या मातीला ते तिथून नव्हतं आणि बरेच म्हणजे माहिती घेऊनच हे सगळं केलंय आणि ते ऍक्च्युली नाही अण्णा ऍडमिट वगैरे नाही येते मी माहिती काढली त्यांची त्यांनी जाताना खूप जोरात जोरात मला भांडून वगैरे गेले ते आता ते नाहीच काही विषय मला बोलताना ते असे बोलून गेलेत की मी मुंबईला राष्ट्रवादी भवन मध्ये चाललोय तर मी तशी ही माहिती घेतली अण्णा तर मग त्याच्यामध्ये काय ते मला ती पण समोर खोटी माहिती आली त्याच्यावर एकच कन्क्लुजन निघलं की हे काय ॲपे आता नेमकं कुठं काय ऐके तर मी त्यांच्या घरच्यांशी पण कॉन्टॅक्ट केला तर घरच्यांना पण म्हणजे माहीत समजायला की ते कुठं गेले फक्त काय आहे तेवढं माहिती आहे आता त्यांचे घरचे त्याच्यावर आंथरून पांघरून घालते तर मग त्याच्यामुळे मी असं केलं अन्ना म्हणजे मार्ग काढावं लागेल ना ते पोस्ट करलो अन्ना ते पोस्ट एमिट करायचं काही नाही पण मी त्यांना म्हणजे मला असं करण्यामध्ये खर तर काही इंटरेस्ट नाहीये पण ते माझ्यावर खूप घाणेरडे आरोप लावतात मला तर चार तुम्हाला मागच काही माहिती का, का नाही मला सांगता येणार पण मी सांगू का थोडंसं म्हणजे तुम्हाला हा तर ते म्हणजे गेले चार वर्षपूर्वीचं आमचं लग्न झालं होतं तर तेव्हा म्हणजे काही कारणाच तुम्हाला बाहेर काढलेलं आहे मला नीट नांदवत नाही ड्रिंक वगैरे हाण मारण सगळे प्रकार माझ्यासोबत केले त्यांनी आणि ह्याच्यामध्ये त्याची आई त्याची बहीण प्रामुख्यानं म्हणजे त्याला सामील आहेत ह्याच्यामध्ये त्याला पाठिंबा या सगळ्यांचा त्याचे वडील सुद्धा ह्याच्यामध्ये सामील आहेत सगळे आणि मला त्यांनी टाकून दिलंय माझं बाळ पोटत असताना मला खाली करा बोलले माझे सासरी येऊन त्यांनी पाच मिटिंग घेतलंय माझ्या बाळाला दोन वर्ष झालं त्यांनी एक रुपयाची सुद्धा मदत नाही केलेली येत नाही तर माझ्या वाढदिवसाला बोलवलं मी बाळाच्या खूप ने ने माझा या म्हणून माझ्या हसबंडला पण मी बोलले की तुम्ही या बोलले असं तसं ते आले नाहीत त्यांची बहीण कोणीच कोणीच जीव देत नाही मला बाहेर काढलं काहीच कारण नाही तर मग हे प्रकरण एवढं टोकाला गेलं की मी त्यांना म्हटले आता माझ्याकडे काही उपजीविकेचं साधन नाही ना काहीच नाही माझ्या वडिलांवर कर्ज आहे यांना माझे वडील अजून कर्ज फेडतात माझ्या लग्नाचं हुंडा घेतला यांनी यांना काय कमी आहे यांनी हुंडा घेतला माझ्या वडिलांकडनं मेन लग्नाच्या दिवशी माझ्या वडिलांना ब्लॅकमेल केला यांनी मेन लग्नाच्या दिवशी पाच लाख रुपये उचकवले यांनी आणि ती एक मुलगी आहे बघा ती काय होती बिनवडे म्हणून मला इकडे आणून घातल्यापासून ती मुलगीच धरली आता मी त्या मुलीशी लग्न करायचंय काय मला अंदाज नाही पण त्या मुलीशी काय करायच्या पूर्वी मला एकदम मोकळ तर करणं लागतंय भावाचे संबंध येतो बहीण भावाचे संबंध अशी कशी असू शकते म्हणजे मी जगात काय मी बहीण भाऊ नाही का पहिल्यांदा त्याची सख्या बहिणी आहे का त्याच्या सख्या बहिणीसोबत मी बोलते त्या सख्या बहिणीला सोडून हे काय नवीन प्रकार आहे त्यापुरीला त्या कार्यक्रमामध्ये किती डोक्यावर मिळवलं त्या कोरोनाच्या काळामध्ये तिच्यासोबत पोस्ट आता सखी खिल ऐकू मिली का मला मला म्हणतो ती पोरगी मला मदत करते अरे मी तुझ्या सखिकऱ्याची आहे ना बरोबर हा त्या पुरीला डोक्यावर घेतलं मरणाचं मी त्याला म्हणलंय ती पोरगी सोडून दे आणि ती चांगली नाही ती पोरगी तिच्या घरचे लग्न तरी ना त्यापुरगी इथे तसं तुमचं आहे ते बहीण भावासारखे बाकीचा काही विषय राहील काही जरी असला ना तरी पण तिला असं फोकस लावणं सारखं तिच्या सोबत राहणं त्याच्यामुळे आमची लाईफ डिस्टर्ब पहिली ना अन्ना तिच्याशी लग्न करायचंय का तुम्ही विचारा एकदा तुला तिच्याशी लग्न करायचंय का एवढी कशामुळे पाहिजे तुला ती लक्ष अण्णा तुम्हाला सांगते मी ते पैशामागचे लोक आहे तुम्हाला सांगते मी जरी ते तुमच्या जवळ जरी येत असला ना आम्ही आज एक गोष्ट क्लिअर करते तेव्हा असून तुमच्या सोबत किंवा नसून मला माहित नाही माझा नवरा पण तुम्हाला सांगतो माझा नवरा फक्त तुमचे पैसे पाणी बघून मागे येत असेल कधी बांगर फक्त पैशाला हा पलेले लोक आहेत तुमच्यावर काय प्रेम आहे काही श्रद्धा आहे म्हणून ते कधीच मागे माझे पोर ते मायबापाचा विचार करू लागत आहे पण ते चांगलं पोर घेते अण्णा ते चांगलं असतं तर त्यांनी मला नांदवलं असतं आणि मग तू राजकारणात उतरला असतं ह्याला म्हणते चांगल्यापणाचं लक्षण त्याच्या आई वडील सुद्धा मला असं पोट देत नाहीत अण्णा मी छोटे मोठे जॉब करते गुगलचे त्याच्या ऑनलाईन घरी बसून मला हा माझे सासू सासरे आणि माझे नवरा मला एक रुपयाची मदत नाही मी अभ्यास करून मार्क कर मिळवले तर हे कधी मन सुद्धा नाहीत आमच्या संस्थेवर आम्ही घेतो तुला म्हणून लग्न करताना बोली केली होती म्हणून मी लग्न केलेलं आहे मला वाटलं नोकरी तरी भेटन चला बाकीचं नाही काही भेटलं तरी पण हा आणि लेकराला माझ्या लेकराला सुद्धा आजपर्यंत लेकराला माझ्या लेकराला बघायला नाही आला हव आणि काही काहीच मदत नाही केली मी गेल्या महिन्यात त्याचं जावळ काढायचं राहिलं जावळ सुद्धा काढायचं म्हणली मी जावळ सुद्धा काढू ना बड्डे होता माझ्या लेकराच्या मागच्या महिन्यात लेकराच्या बड्डेला सुद्धा नाही आला हो माझ्या तुम्ही म्हणतात ना ते पोस्ट हे हे मी हे करायला यांनीच मला मजबूर केलंय यांना कसं असतंय त्याला केरियर आहे भविष्य त्याला असल्या थोडं हे होत चार चौघात गेल्यावर थोडी खाली बंद घालायची पाळी ती में, में मी माज़ मी म्हणले होते लास्ट टाइम म्हणजे लास्ट आठवड्यामध्ये मी माझे सासरे आले होते मी त्यांना स्पष्ट बोलले होते मला माझं द्या माझ्या लेकराचं द्या नाही तर मला नांदायला घेऊन जा मी तुम्हाला सांगते अण्णा मी नांदायला तयार आहे मी आत्ता पण नांदायला येते पण यांना का नांदायचं नाही माहिती का यांची काहीतरी पर प्रॉपर्टीची लफडे मॅटर येतं आणि हे ह्यालाय का ह्याला गोलींचे मा हे आला बाहेर जातो आता मला नाही मला सांगता नाही येणार हे बाहेर कुठं गेलाय कुणासोबत गेलाय पण गैरसमज करू नका ते पुण्याला दवाखान्यात ऍडमिट मग तुम्ही काय करा ना त्याला मन लाईव्ह लोकेशन तुझं शेअर कर तुझ्या बायकोला पोस्ट हिट करते मी मला माझं मी कळलं ना अण्णा तुम्ही मध्ये करू तुम्ही मध्ये माझ्या साईडने या कुठे लोक आहेत अण्णा हे माझी सत्तेची ऐका तुम्ही मला बहिणी सारखी ते भावासारखे दोघांच्या मध्येच मी बाजूच काही एखादी तुमची बी घेणार नाही त्याची पण घेणार नाही मला माहिती आहे तुम्ही तुम्ही मला साथ द्या तुम्ही चुकीच्या माणसाला साथ देऊ शकत नाहीत हे मला पण माहिती आहे आम्हाला पण माझं काही मी टाळलं तर लागेल ना माझं काहीतरी द्यावं लागेल त्याला म्हणले मी मी माझ्या सासरांना पण बोलले त्या दिवशी त्यांना रिस्पेक्ट दिला मी घरी आले तरी एवढं होऊन सुद्धा मी माझ्या आवडल्याने संस्कार खूप चांगले केलेत माझ्यावर एवढं झाले त्यांच्या बहिणीने माझं उद्ध्वस्त केलं तरी पण मी त्यांना बोलले माझं मला काहीतरी द्या माझ्या हिशा वाटाचं द्या मला माझ्या लेकरासाठी द्या मला करा माझ्या सासरीला मी एवढं सुद्धा म्हणले की नाही का पप्पा मला घेऊन चला तुम्ही मी तुमच्या आडुशाला नांदते ना पण नाही मेन म्हणजे नाहीये माझ्या नंदीच ह्याच्यामध्ये मेन आहे ना जास्त पाड पडवती माझ्या सासू सासऱ्यांना तुम्हाला कुठं वाटत असून आण पण मी त्या घरात राहिलेली आहे मला ती परिस्थिती माहिती आहे हा हम्म ते हानमार करतेच मला त्यांची वागणूक चांगली नाही आणि सगळे आरोप माझ्यावर लावते मला खूप घाणे आरोप करतो माझा नवरा मला चरित्रावर बोलतो सारखं जे की मी नाहीचे मला हे सहन नाही झालं सगळं हे मला स्वतः चरित्र्यावर बोलून आणि दुसरीकडं हे स्वतः तसं घाण वागतो मी नाही वागत अण्णा ना। ना। हा मी तुम्ही सांगा मी कसं वागायचं तुम्ही सांगा मी याच्यातून मार्ग कसा काढायचा ते मी त्याला बोलतो त्याला बोलून तुम्हाला फोन करतो ते मला वाटतं ते पोस्ट डिलीट करा एकदा त्याला बोलतो ते काय म्हणतो मी तुम्हाला फोन करतो नाही तर तुम्हाला लाईनवर घेऊन तुम्ही बोला मला मला माझं तर बघायला लागेल माझं काय माझं काय मी पोस्ट डिलीट करते हे तुमची बाजू झाली अण्णा म्हणजे आता तुम्ही त्यांची बाजू झाली किंवा तुमची झाली माझं काय हा ते त्याला बोलतो ताई बी वाटलं तर वर घेतो तुम्हाला त्याला ते कसं ताई ते खाली बघायचा विषय हे कसं पोस्ट केलेली काही एक जणात राहत नाही ते दहा जणांकडे जाते तर हो मी मी हे अंदारच सांगितलं होतं आधी तुम्ही त्यांना विचारू शकतात मी बोलले होते की पुढं मी असं करू शकते त्याच्या आत तुम्ही माझं काहीतरी मिटवा त्यांनी खूप लहान त्यांना काय वाटतं माहिती का माझे वडील एक सामान्य शिक्षक आहेत आणि हे काय करू शकते आमच्या समोर आम्ही खूप मोठे आहेत मग मला कसं पण त्यांनी घवासोबत किडा रगडीला त्यांना वाटलं समाजात असे लोक आहेत पण तसं नसतं ना शेवटी मला माझं अस्तित्व आहे माझा मोठा ऑफिसला शिवसाहेबांना कुठला विषय अरे ते होणार आहे बेटा मी आहे उद्या तीन वाजता कलेक्टर ऑफिसला मी आहे सगळे करून देतो ठीक आहे मी करून देतो देऊ मी बेटा तुला पाच मिनिटात फोन करू हो हो चालेल नाही बोललो मी सुशीलला बोलवलं हा हा अण्णा mm. तर ते माझ्यावर करतो आणि सगळ्या गोष्टी त्या मला त्यांना त्यांना जर मिटवायचं असलं तर त्यांना मिटवा मी नांदायला जायला आज पण तयार आहे हा नांदवायला नाही म्हणलं तर पुढे काय नाही असं कसं म्हणजे तुम्ही बोलून बघा ना तरी पण म्हणजे एकदा नाही म्हणलं असलं तर ते म्हणा प्रॉपर्टी नको आणू अशी कुशी मी घेतो ना आरती प्रॉपर्टी टाकवा न संस्था टाक आणि मला काय त्या दिवशी म्हणले होते सी आर द्यायचे तर चांगली गोष्ट आहे ना मग मला तर प्रॉपर्टी बोलणं झालं पैशाबद्दल नाही बोलणं झालं तर ते बोलले होते आपण बसू आणि तुला किती सी आर पाहिजे ते मला माग पण त्यांचं कसं असलेली प्लॅनिंग असते तर मी म्हणलं आपण बसून बोलू तर हे काय असे काळजी सांगता मला असं काय नाही ते भेलिट ते गायक ठेवत नाही असं नाही नाही अण्णा तो गायक वगैरे म्हणजे ऍडमिट वगैरे नाहीये पुण्याला तो जाताना कचाकच मला भांडून गेलाय काहीच नाही शिवाय देऊन गेलाय घाण गान घाण आरोप करून गेलाय तो माझ्यावर आणि मला स्वतःला त्याने चरित्रावर आरोप करतो मला ही सगळ्यात जास्त लागणारी गोष्ट आहे गेल्या वेळेस माहितीये का तुम्हाला सांगू आता माझं माझ्या भावासारख्या तुम्ही सांगून येत त्या गोष्टी ह्याने खूप घाण आरोप केले तर मी मला मराव असं वाटलं अण्णा मी म्हणजे माझ्या घरच्यांनी मला अडवलं माझ्या लेकराला लाईनच नसती राहिली हो अण्णा ह्याला काहीच नाही म्हणजे ह्यांना काहीच नाही माझ्या मी म्हणते ना माझं द्या माझ्या लेकराचं सुद्धा यांना काहीच नाही पडलं माझ्या लेकराचं तोंड सुद्धा बघायला नाही आम्ही ती आजी म्हणणार ती संक्रांतीच्या दिवशी जे जाते ना विधवा बायांची हे करायला तिने स्वतः मला विधवा सारखी आयुष्य दिले माझ्या सासूने मला एका पण संक्रांतीला त्या सासू म्हणणारीने साडी घेतली नाही मी जेव्हा म्हणते ना तेव्हा आम्हाला म्हणते तू विकारासारखी आम्हाला साडी काय मागतेस एका साडीहून मी गेले का हो यांचे जवळ ना मी जायला पाणी भेटाना एका साडीहून गेले का मी विचार बरं तू तुझ्या बायकोला लास्ट टाइम आणि तुझ्या लेकराला कपडे आणि तुझ्या बायकोला साडी कधी घेतलेली आहेस म्हणून नाही नांदवायचं म्हणजे काय मला वाऱ्यावर सोडायचं का नाही नांदवायचं तर मग नांदू मी तर आज पण तयार आहे बघा अण्णा मी तुमची बहीण आहे तुम्हाला सांगते मी मी काय तशी मुलगी नाही की म्हणजे लग्न बनते तसं अजिबात नाही मी कधी पण नांदायला तयार आहे मला तुम्ही आज अर्धा अर्ध्या रात्री म्हणलात ताई तुला जावं लागेल नांदायला तर मी जाई मग शेवटी ते नाहीत जर म्हणले तुम्ही समजून सांगा आणि तरी पण नाही ऐकलं तर मग ते अर्ध प्रॉपर्टीचा हिस्सा वाटा मी सरकते बाजूला ताई ते बोलतो माझी एक विनंती होती भाऊ म्हणून ती पोस्ट डिलीट केली चांगलं होईल विषय त्याला बोलतो मी ताई वाटलं तुम्हाला लाईन ओवर घेतो दोघांना हो मी करते यांना पण माझी पण तुम्हाला एक बाई म्हणून रिक्वेस्ट आहे की नाही का तुम्ही त्याला म्हणा तू आता जिथं आहेस पुण्यात हॉस्पिटलला आहेस ना तर तुला आई लोकेशन तुझं शेअर कर मला त्यांनी जर लाईव लोकेशन शेअर केलं तर मी आता पोस्ट तुमच्या म्हणण्यानुसार डिलीट करायला तयार आहे चालतंय ताई त्याला बोलतो तुम्हाला वाटलं तर कॉन्फरन्सवर घेतो तुम्हाला फोन करू ते हो चालेल चालेल हो हो झालं हो हो चांगले आणखी तुम्ही माझ्या माय बाप्पा सारखे मध्ये आणि तुम्हीच काहीतरी करा आम्ही सगळ्यांसमोर हात पसरून दमले आता माझ्या लेकरासाठी तरी आण तुमच्या मी पाया पडते चालतं त्याला बोलून तुम्हाला फोन करत हो हो